तर भाजपाच्या नेत्या पंकजा मुंडे यांच्या घरी सुद्धा गणपती बाप्पाचं आगमन झालंय. त्या सध्या माध्यमांशी बोलतात, आपण ऐकूया.
केली गणपती बसवण्यासाठी, त्यावेळेचं कसं वातावरण होतं, आता काय बदललंय आणि मूर्तीमध्ये एकंदरीत कशी चॉईस तुमची होती?
बंगला तोच आहे. मुंडे साहेब तेव्हा सर्वे सर्वा होते, ते मंत्री होते, मी एक त्यांची मुलगी होते. आता मी करता आहे आणि साहेबां आशीर्वाद रूपाने आमच्या सोबत आहेत. गणपती तोच आहे. जवळपास तीस वर्ष झाले आम्ही तोच गणपती घेतो त्याच व्यक्तीकडनं, आणि मातीचा गणपती आहे. त्यामुळे जे पर्यावरण मंत्री म्हणून माझं कर्तव्य आहे ते मला असं वाटतं की मी तीस वर्ष झाले तेच करते आहे, अनावधानाने का होईना, पण पर्यावरणाचा पूरक गणपती उत्सव साजरा व्हावा हेही आव्हान तुमच्या निमित्ताने मी करेन की पीओपीच्या गणपती मूर्ती शक्यतो आणूच नये, आणल्या तरीही त्यांचं विसर्जन आम्हाला न्यायालयाने आणि पर्यावरण विभागाने दिलेल्या गाईडलाईन प्रमाणेच व्हावं, ही पण माझी त्या निमित्ताने लोकांकडनं अपेक्षा आहे.
ताई, यंदाचा गणपती खास आहे, तुम्ही मंत्री देखील आहात, बाप्पाकडे नेमकं काय साकडं यावर्षी घातलेलं?
खरंच साकडं काही घातलंच नाही आहे, कारण असं वाटतंय की काय मागायचं आपण देवाला तरी, देवानी सर्व काही दिलं, सर्व अनुभव दिले. मला असं वाटतं की आपल्या जीवनामध्ये ईश्वराची आशीर्वाद शक्ती ही आपली आंतरिक प्रेरणा असते. आपल्याला प्रत्येक संघर्षामध्ये पुढे जाण्यासाठी ती आपल्याला एक पुश देत असते. तर ईश्वराला हेच सांगितलं की जी परिस्थिती माझ्या जीवनामध्ये येते त्या परिस्थितीतून बाहेर येण्याचा तुम्हीच मला आशीर्वाद दिले आणि देत राहा. आणि असे अनेक लोक असतात ज्यांच्या परिस्थितीतून बाहेर येण्याची त्यांची क्षमता नाही, त्यांना त्या परिस्थितीतून बाहेर काढता यावं आणि सामान्य माणसासाठी, वंचितांसाठी, पीडितांसाठी काम करता यावं एवढी शक्ती असावी, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना.
ताई, काल कृषी मंत्र्यांनी देखील एक तुम्हाला पत्र दिलं की जी बाप्पांच्या सजावटीसाठी जी फुलं आहेत ती कुठेतरी नैसर्गिक बंदी
प्लास्टिक फुलांवरती बंदी
प्लास्टिक फुलांवर
घातली.
घालून.
बंदीच्या अनुषंगाने.
मुळामध्ये जे रिसायकल नाही होत त्या सर्व प्लास्टिकवर बंदीच आहे, त्यामुळे त्याच्यात कुठलाही दुसरा मत नाही. आमचे जे खातं आहे ते केंद्र शासनाच्या गाईडलाईन प्रमाणे चालतं आणि त्या सगळ्या गाईडलाईनमध्ये अशा प्रकारचे ऑलरेडी निर्णय आहेत. मी आव्हान करेन लोकांना की त्यांनी प्लास्टिक फुलं वापरू नये. तुम्ही पाहताय माझ्याही घरी सगळे नॅचरल फुलं आहेत, कारण लोकांना या सीझनमध्ये जे शेतकरी आहेत, जे फुलं उगवतात त्यांना हा एक व्यवसाय मिळतो, चालना मिळते, चार पैसे कमवता येतात, तर त्यांना आपण जास्तीत जास्त प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
संघाचं शताब्दी वर्ष आहे आणि तीन दिवसीय व्याख्यानमालेत आत्ता सरसंघचालक असं म्हणाले की भारताला केंद्रस्थानी ठेवून संघाची स्थापना झाली होती आणि देशाला विश्वगुरू करण्यासाठी संघाकडनं सुद्धा प्रयत्न केले जातील. यामध्ये संघाची भूमिका महत्वाची असेल.
मुळात त्यांच्या भूमिकेवर मी टिप्पणी करणं म्हणजे खूपच लहान तोंडी मोठा घास आहे. पण संघ आणि भारत हे वेगळं करताच येणार नाही, भारतीयत्व वेगळं करता येणार नाही, राष्ट्रीयत्व वेगळं करता येणार नाही. आणि भारत विश्वगुरू व्हावा यासाठी असंख्य वर्ष लोकांनी प्रयत्न, विश्वगुरू होताच असं माझं मत आहे. एक आपल्याकडे त्याचं रेकॉर्ड उपलब्ध होईल कधीतरी भविष्यात कधी, पण विश्वगुरू परत होण्यासाठी जर संकल्प संघाचा आहे तर आम्ही त्याच्यामध्ये छोटासा छोटासा रोल नक्कीच प्ले करू.
ताई, तुम्ही बोललात की आता मंगलमय वातावरण आहे, मात्र दुसरीकडे मुंबईवरती एक आंदोलन धडकतंय, म्हणून जरांगे पाटील आंदोलनावर ठाम आहेत.
गणेशोत्सव आहे आणि गणेशोत्सवात.
दोन दिवसामध्ये ते मुंबईत धडकणार असं सांगतायत. इव्हन ज्यावेळी मुख्यमंत्र्यांनी आवाहन केलेलं होतं त्यानंतरही आता त्यांचं म्हणणं आहे की फडणवीस हिंदू धर्माच्या आडून कुठेतरी मराठा आंदोलन चेपण्याचा प्रयत्न करतायत.
ते काय म्हणाले याच्यावर उत्तर देणं मला वाटत नाही माझी भूमिका ती आहे. पण एवढंच सांगेन की मंगलमय वातावरण आहे तर सर्व मंगल व्हावं, ज्यांच्या अपेक्षा आहेत त्यांनाही मंगल व्हावं आणि ज्यांना अपेक्षा पूर्ण करायची त्यांच्याकडूनही मंगल व्हावं, कोणावरही अन्याय होऊ नये आणि ज्या मागण्या आहेत त्यांना संविधानिक चौकटीत न्याय मिळावा, हेच मी सांगेन या निमित्ताने.
ताई, तुम्ही कारण की पालकमंत्री आहात आणि त्याच पालक.
तुम्ही ज्या जिल्ह्याच्या पालकमंत्री आहात त्याच जिल्ह्यातून हे आंदोलन खरं तर निर्माण होत आहे. जिल्हा प्रशासनाशी तुमचा काही संपर्क या आंदोलनाच्या अनुषंगाने झाला?
हे बघ, कुठलंही आंदोलन असो, काहीही घडो, जास्त पाऊस आला, कमी पाऊस झाला, जिल्हा प्रशासनाशी माझा संवाद असतोच. त्यामुळे सामान्य नागरिकाची सुरक्षा आणि सामान्य नागरिकांचं कम्फर्ट हे राखलं गेलं पाहिजे असेच आदेश प्रत्येक वेळी असतात, याच आंदोलनात नाही, प्रत्येक गोष्टी. आता गणपतीची मिरवणूक निघणार आहे, आमच्या सूचना असतातच. गणपती येणार आहेत, सूचना आहेत, गणपतीचं विसर्जन होणार आहे, सूचना आहे. हे सरकारचं आणि प्रशासनाचं प्रचंड मोठं दायित्व असतं आणि एक मोठं टेन्शन असतं की हे सगळं व्यवस्थित पार पडावं आणि त्याच्यासाठी खरंच खस्ता खातात आपले पोलीस. आपण तरी सुट्टी करतोय, पण मला मीडियाच्या बांधव आणि पोलीस यांना तर सुट्टीच नाहीये. तुम्हाला तर सण वगैरे हा विषयच नाही, प्रत्येक ठिकाणी कव्हर करायला जायचंय. आज पोलिसांना पावसात उभंच राहायचं आहे. तर त्या सगळ्यांसाठी आपण जितकं चांगलं आपलं दायित्व पूर्ण करू त्या सगळ्यांचा समोर ठेवून आपण केलं पाहिजे असं मला वाटतं.